आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी हेअरकट कसा करायचा किंवा ट्रिमिंग कसं करायचं, you cut कसा करायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं टेक्निक आणि अगदी व्यवस्थित तुम्हाला करता येईल. आणि ज्यांचे केस कर्ली आहेत त्यांना काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण कर्ली केस हे खालीवरच असतात. तर पण तरी आपण छान पद्धतीने कसा हेअरकट करणार आहोत, you cut, त्याचं टेक्निक आज मी तुम्हाला दाखवते. हॅलो, नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण घरच्या घरी हेअरकट कसा करायचा, हेअरकटमध्ये you cut कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हेअरकट करण्यासाठी असा जर ॲप्रन तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, म्हणजे तुमच्या अंगावर केस पडणार नाहीत. ॲप्रन जरी नसला तरी काहीही प्रॉब्लेम नाही. एखादी जुनी ओढणी पूर्ण अशी गुंडाळून घ्या किंवा जुना ड्रेस घाला, तो नंतर धुवून टाकायचा. त्यामुळे ॲप्रन पाहिजे असं काही नाही. दुसरं म्हणजे ही एक स्प्रे बॉटल लागेल तुम्हाला पाणी म्हणजे केस ओले करण्यासाठी. आता जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल, आता ह्या अशा बॉटल आपल्या घरामध्ये असतात सेंटच्या, म्हणजे जे मुलांच्या ज्या स्प्रेच्या बाटल्या असतात, तर त्या संपल्या की त्याच्यामध्ये पाणी भरून आपण वापरू शकतो धुवून स्वच्छ. आणि जर अगदी काही नसेल तर सरळ नळाखाली पाणी घेऊन असं केस ओले करून घ्या. ओले करून घेतले केस की तुम्हाला बॉटल नसली तरी चालेल, म्हणजे हे कंपल्सरी नाही आहे, जर तुम्हाला नसेल तरी चालेल. तसंच एक टेलकोम असेल तुमच्याकडे, म्हणजे असं हे असलेला, तर एक टेलकोम असेल तर लागेल, नसला टेलकोम तरी काही प्रॉब्लेम नाही, अशी साधी फणी असली तरी चालेल. एक कात्री लागेल, ती आता छोटी, मला छोट्या कात्रीची सवय आहे त्यामुळे मी छोटीच वापरते. जास्त मोठी कात्री वापरायची नाही, नाहीतर मग ते कापताना आपल्याला जमत नाही, त्यामुळे अशी एक छोटी कात्री लागेल. आणि जर तुमचे केस खूप दाट असतील तर पार्टिंग करण्यासाठी तुम्हाला हे आपले केसांचे क्लचर असतात ते लागतील. तर आता आणि कर्ली केसांना काही प्रॉब्लेम येत नाही हेअरकट करताना. तर आता प्रथम आपण सगळं केसांवर ह्या पाणी मारून घेते मी. हे बघा, आता माझे केस कर्ली आहे, पण जेव्हा आपण पाणी मारतो ना तेव्हा ते अगदी म्हणजे हे होतात, म्हणजे खूप कमी दिसतात, ते फुगतात म्हणून असं वाटतं की खूप केस आहेत. आता हे केसांवर पाणी मारून घेतलं आहे. दुसरं म्हणजे प्रथम आपण तुम्ही म्हणजे पार्टिंग कुठेही करत असाल पण हेअर कट करताना मध्ये पार्टिंग करायचं, मध्ये पार्टिंग करायचं, मागणं पण असं सरळ मध्ये पार्टिंग करायचं. एक साईड आहे, एका साईडला मी आत्ता पाणी मारून घेतलेलं आहे, एक साईड आहे त्याला तुम्ही क्लचर लावून ठेवा. जर तुमचे खूप दाट केस असतील तर तुम्हाला 2 क्लचर लागेल किंवा तुम्हाला पार्टिंग करायला जरा जास्त लागतील. आता हे म्हणजे हा टेलकोम वापरून तुम्ही असं पार्टिंग करू शकता किंवा असं साध्या फणीने सुद्धा असं करून करू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे की हे पाहिजे ते पाहिजे. आता हे बघा, आता हे विंचरून घेतले मी केस. पूर्ण गुंत असेल ना, कर्ली केसांमध्ये खूप गुंत होते, तर गुंत असेल ना पूर्ण तर काढून घ्यायची. हे बघा, आता पूर्ण हे मी केस छान त्याची गुंत काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, हे पुढचे केस आहेत हे तुम्हाला सुरुवात म्हणजे जे आपला you cut आपण करणार आहोत त्याची सुरुवात कुठपासून पाहिजे. साधारण आपण इथे शोल्डरपासून घेतला तर तो खाली असा येतो. आणि जर तुम्हाला डीप पाहिजे असेल, म्हणजे डीप you cut दिसायला पाहिजे असेल मागणं, तर काय करायचं, हे जे केस आहेत ना हे आता हे बघा, हे पुढचे माझे छोटे आहेत, हे छोटे दिसत आहेत तुम्हाला. तर मी काय करणार आहे, आता ह्याच्याच बरोबर हे केस घेणार आहे पुढे. आता पुढे घेतो आपण, कुठे घेतो, समजा या ओठाचं आपण एक किंवा हे हनवटीचं पकडलं, हां, तर हनवटीला आपण असं माप घेतलं की हे उरलेले केस आपण कापू शकतो. पण मला एवढे नाही कापायचे म्हणून मी जराशी खालती जाते. हे बघा, थोडे जस्ट ट्रिम करायचे आहेत मला. हे पुढचे केस नाही कापणार आहे कारण ते छोटेच आहेत, तर हे जस्ट ट्रिम करायचे आहेत म्हणून मी एवढे केस घेतलेले आहेत. आता हे आपण केस घेतले की हे बघा, हे मी इथे घेतलेले आहेत. आणि माझे कर्ली असल्यामुळे काय होतं की ते स्ट्रेट घेतले की ते एवढे दिसतात, ते सोडले की ते एवढे येतात, त्यामुळे मी जरा नेहमी लांबच ठेवते. आता हे मी केस कापून टाकले. आता हे जेव्हा असं आपण ह्या दोन बोटात पकडतो त्यावेळेला हे खालच्या बाजूनी कापायचे, वरच्या बाजूनी कापायचे नाही. आता हे मी केस कापलेले आहेत. आता ह्याच्यातच आपण मागचे केस आहेत ते घेणार आहोत थोडे थोडे करत. जसे तुमचे दाट केस असतील तर तुम्हाला जास्त हे घ्यावे लागतील, म्हणजे जास्त वेळ, माझे जरा विरळ आहेत त्यामुळे माझे पटकन होतील. आता हे मागचे केस घेतले की हे परत त्याच म्हणजे जी आपण लाईन घेतली आहे गाईडलाईन तिथेच घ्यायची. हे बघा, म्हणजे इथे आपण ह्या अँगलला घेतलेले आहेत त्याच अँगलला आपण हे घेतलेले आहेत परत. म्हणजे असं नाही आहे की आता हे केस मी इथे धरून कापले आहेत ना, मग हे सगळे केस इथेच घ्यायचे, असे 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 करत इथेच घ्यायचे. तर ते मी इथे केस त्याच म्हणजे जे पहिले कापले आहेत ती माझी गाईडलाईन झालेली आहे आणि त्यालाच मी पकडून हे केस, हे बघा, हे पहिले कापले आहेत हे दिसत आहेत इथे आहेत हे, आणि हे केस कापायचे आहेत. त्यामुळे ह्याला आता काही आपल्याला अँगल वगैरे किंवा you cut मुळे असं काही असं असं बोटं धरायची गरज नाही, सरळ धरायचे हे बघा, सरळ धरायचे आणि त्याच अँगलला हे कापून टाकायचे. आता हे कापून झालेले आहेत. हे बघा, परत एकदा चेक केलं मी करते, कुठे तुम्हाला वाटलं कमी जास्त तर तेवढे फक्त तुम्ही व्यवस्थित कापू शकता. हे झालं. आता परत आपण मागचे केस घेणार आहोत. आता जिथे आपण कापले तिथेच आणि जी गाईडलाईन आहे आपली, जे आधीचे केस कापलेले आहेत त्यातले थोडेसे बघायचे, ती गाईडलाईन आहे आपली. हे बघा, ही गाईडलाईन आहे, वरचे केस कापलेले आहेत, हे एक्स्ट्राचे आहेत, ते त्या गाईडलाईनला पकडून आपण हे पण केस कापून टाकायचे. हे बघा, हे झाले कापून. आता जेवढे मागचे आहेत तेवढे मी सगळे घेते, ह्याच अँगलला घेते. आता ही गाईडलाईन घेतलेली आहे वरची, परत एकदा दाखवते मी तुम्हाला. सगळे केस घेतले मी मागचे. हे बघा, इथे हे कापलेले दिसत आहेत आधी आणि हे आता एक्स्ट्राचे आहेत, तर ते मी आता त्याच्याबरोबर कापून टाकते. हे बघा, आता पूर्ण हे माझे कापून झालेले आहेत. आता तुम्हाला दिसेल की हा नॅचरली असा, हे बघा, you cut झालेला आहे. हे छोटे आहेत, त्याच्यानंतर हे सगळे ह्याच्यामध्ये हे आलेले आहेत. आता इथे परत आपण एकदा चेकिंग करायचं, कारण कुठेतरी आपल्या हातातनं सुटतात किंवा काहीतरी होतं, त्यामुळे हे आपण चेकिंग करूया. इथे कुठे एक्स्ट्राचे केस असतील तर तेवढे आपण कापून टाकायचे. आता तुम्हाला दिसतंय हा छानपैकी यू झालेला आहे. हे बघा, आलाय ना हा छान. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल तर तुम्ही हे जे मी वरचे लांब ठेवले, कारण माझे कर्ली असल्यामुळे ते अजून वर जातात, तर ते तुम्ही ह्या लेवलला म्हणजे इथे हनवटीपासून तुम्ही सुरुवात केली ना तरी चालेल, की हे तुम्हाला म्हणजे ज्यांचे अगदीच कर्ली नाही आहेत त्यांनी इथून सुरुवात केली तरी चालेल. आणि हे बघा, आता आपले पूर्ण झालेलं आहे. आता आपण ह्या साईडला पाणी मारून घेऊया. हे बघा, आता ही एक साईड तर आपली झालेली आहे. त्याची सुरुवात इथून झालेली आहे आणि शेवट हा इथे आहे, म्हणजे असा हा युकट आहे. आता तुम्हाला किती डीप करायचं आहे, किती हे करायचं आहे ते तुमच्या मनावर आहे. पण जर तुम्हाला हे बघा, मी तुम्हाला सांगते, जर जास्त तुम्हाला डीप ठेवायचा नसेल, म्हणजे ह्याच्यामध्ये हा you cut किंवा शॅलो you असं पण म्हणतात, तर तो जो शॅलो you असतो तो डीप नसतो. तर त्याची आपण इथून सुरुवात केली ना, इथे घेतले आपण केस, ते न घेता तुम्हाला जर जास्त डीप नको असेल तर तो तुम्ही इथे घ्या, म्हणजे इथून सुरुवात करा, इथून सुरुवात करा आणि सगळे केस घेऊन असे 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 करत इथेच तुम्ही त्याचा एंड करा, म्हणजे इथेच तुम्ही सगळे केस धरून कापा, तर तो जास्त डीप होणार नाही. आता इथे घेतल्यामुळे थोडासा हा, हे बघा, इथून सुरुवात होऊन हा असा आलेला आहे. आता आपण ह्या बाजूला पण पाणी मारून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पण कापणार आहोत केस. तर आता हे केस कापताना म्हणजे जेव्हा आपल्या आपण हेअरकट करतो त्यावेळेला दोन्ही मध्ये भांग पाडून दोन्ही बाजू पुढे घेऊन कापायचे केस. आता ही जी गाईडलाईन आहे, हे बघा, हे सुरुवातीचे आपण कापले, ही जी गाईडलाईन आहे हे मी इथे घेतले होते, तेच आपण इथे घ्यायचं आहे दोन्ही, म्हणजे इथले पण थोडे केस घेतलेत मी. आणि हे बघा, हे केस आहे आणि हे केस, ही गाईडलाईन झाली आपली. हा मध्य झाला हनवटीचा, ही गाईडलाईन झाली. या गाईडलाईनला पकडून आपण आधी हा पहिली बट कापून घेणार आहोत. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला, ही इथे माझी गाईडलाईन आहे आणि ही मी बट आता कापून घेते. आणि कापताना एक लक्षात ठेवा, मध्य घ्यायचा, हनवटीचा मध्य म्हणजे आपला हा जो मधला भाग आहे तो असा करून ह्या मध्यावर आपण धरून हे केस कापायचे. हे बघा, हे कापलेले केस आहेत इथे आणि हे मी ह्या लेवलला कापत आहे आता. हे बघा, दोन्ही आता कापले. आता हे तुम्ही ह्याचा अँगल बघाल तर हे इथे बघा, थोडेसे मला हे मोठे वाटत आहेत, त्यामुळे मी हे परत थोडे कापते.
आता हे बघा, हे आपले दोन्ही इथे सारखे आलेले आहेत. आता ही आपली एक गाईडलाईन तयार झालेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या बाजूची आपण आधी गाईडलाईन करून घेतली, आपलं माप घेतलं आणि मग कापले. आता मी हे इथे माप घेतलं, हे बघा इथे इथपर्यंत घेतलं आहे, कारण ते केस माझे वाळले ना की असे वरती जाणारच आहेत, कारण ते करली आहेत म्हणून. तर तुम्हाला कुठे पाहिजे त्याप्रमाणे माप घ्या. आता ही गाईडलाईन झालेली आहे आपली तयार. ह्या गाईडलाईनला पकडून आपण मागचे केस घेत घेत तर त्याला कापायचे आहेत. हे बघा, आता हे कापलेले केस इथे आहेत, हे कापलेले केस आहेत, तर ते पकडून त्याला प्रत्येक वेळेला केस मात्र असे सरळ घ्यायचे हां, म्हणजे असे वेडेवाकडे करायचे नाहीत. हे आता हे कापलेले इथे केस आहेत, त्याला पकडून मी हे केस इथे कापते. आता परत मागणं केस घ्यायचे, म्हणजे कापलेले आहेत ती आपली गाईडलाईन आहे. त्यामुळे तुमचे जर केस दाट असतील, परत सांगते, तुमचे जर केस दाट असतील तर तुम्ही थोडे थोडे घ्या. माझे केस पातळ आहेत त्यामुळे मी जरा जास्त घेते. आता हे बघा इथे दिसत आहेत तुम्हाला, हे कापलेले आहेत आणि हे मोठे कापायचे आहेत. हे गाईडलाईन पकडून मी परत ह्याला केस कापते. हे झाले. आता परत सेम, म्हणजे आपल्याला सेम जे आपण अँगल घेतला आहे त्याच अँगलला केस कापायचे आहेत. एकदा इथे कापले, एकदा इथे कापले असं नाही करायचं. आता हे बघा दिसतंय तुम्हाला, इथे कापलेले केस आहेत आणि हे धरून मी आता इथले केस कापते. असे थोडे थोडे कापत गेलात ना तर काही प्रॉब्लेम नाही येत. इथे हे कापलेले केस आहेत, हे आता कापायचे केस आहेत. एकदा तुम्ही हा अँगल पकडला ना की तुम्हाला कापायला जर खाली जमत नाही ना आपल्याला, मग त्यावेळेला असं आपण वर घेऊ शकतो, कारण हे इथे आपण अँगल पकडलेला आहे ना, हे किती झालं हलवलं तरी इथे हलणार नाही तो, त्यामुळे असे घेऊन आपण कापू शकतो. पण पकडताना इकडे पकडायचं.
हे बघा, गाईडलाईन घेताना अँगल पकडताना मी इथे पकडते. बघा, इथे कापलेले केस आहेत, हे गाईडलाईन आहे, हे कापायचे आहेत. आता परत एकदा सगळे चेक करायचे, जेवढे कापलेत तेवढे ह्याच अँगलला घ्यायचे, म्हणजे अँगल हलवायचा नाही. तर ह्याच अँगलला आपण घेतले. परत एकदा चेक करतोय कुठे कमी जास्त आहे का. हे बघा, हे थोडेसे जास्त आहेत इथे, तेवढे मी कापून टाकते आता. बघा, आता झाला आपला दोन्ही साईडचा हेअरकट झालेला आहे. आणि आता आपण जे हेअरकट केला तो बरोबर आहे की नाही, किंवा आपले सगळे गाईडलाईन जे घेतलेत केस चेकिंग करायचं असतं. त्यामुळे चेकिंग करताना तुम्ही काय कराल, हा पुढचा भाग घेतला, या इथे आणला मध्य, इथे बघितलं, हे बघा आता हे मध्यावर हे एवढे थोडेसे मला मोठे दिसत आहेत, तेवढे मी अगदी किंचित थोडेसे मोठे आहेत तेवढे कापून टाकले. हां, हे चेकिंग झालं. त्याच्यानंतर मध्य मागचे घेतले, किंवा तुम्ही सगळे जर तुमचे केस पातळ असतील ना तर सगळे पण पुढे घेऊन असं तुम्ही चेकिंग करू शकता, असं काही नाही. हा मध्य आहे आपला. आता इथे सगळे केस घेतलेत. अगदी तुम्हाला तुमचे जर खूप दाट केस असतील, तुम्हाला एका वेळेला हातात घ्यायला झेपत नसेल तर असं घेऊन इथे एक रब्बर लावून मग पण तुम्ही चेकिंग करू शकता. हे बघा, आता हे हे थोडेसे इथे मोठे आहेत तेवढे मी हे कापून टाकते. हे बघा, आता सगळे आपले बरोबर झालेले आहेत, कुठे लहान मोठे नाही आहेत. आपले हे मागचा पण जे हे अँगल आहे, म्हणजे हे आहे चेकिंग केले आपण मागच्या केसांचं पण. आणि हे बघा, आता आपला हेअरकट झालेला आहे. आता तुम्हाला कसं वळवायचे आहेत, म्हणजे आउटसाईड इनसाईड ते तुम्ही बघा. ड्रायर असेल तर ड्रायरनी हे करा. मला माझ्या केसांना ड्रायर लागत नाही, कारण ते आपोआप पटकन वाळतात पण आणि वळतात पण. हे बघा, आता माझे केस चांगले छान वळलेले आहेत. हे बघा, आता आपला हा युकट झालेला आहे. दिसतोय ना तुम्हाला? इथून जी सुरुवात झाली आहे इथून ते असा खालपर्यंत गेला आहे. तुम्हाला किती डीप पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही अँगल पकडा आणि हा आपला युकट झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण ट्राय करून बघा. <laughs> आणि ज्यांचे कर्ली केस आहेत त्यांना काहीही प्रॉब्लेम येत नाही हेअरकटमध्ये. कुठेही कमी जास्त झालं तर समजत नाही. करून बघा, तुम्हाला पण छान वाटेल. हळूहळू प्रॅक्टिस होईल. प्रॅक्टिस झाली की पटकन करता येईल. धन्यवाद.